अहो ऐकलत का? गणपती बाप्पाच्या आगमनाच्या दिवसात काही लोकांचं नशीब अचानक खुलणार आहे. काहींना अनपेक्षित धनलाभ होणार आहे, तर काहींना आयुष्यात मोठ्या संधी मिळणार आहेत. काहींच्या मार्गात अचानक प्रकाश पसरणार असल्याचं ज्योतिषशास्त्रात सांगितलं जात आहे. असं म्हटलं जात आहे की हा ग्रहयोग आणि बाप्पाच्या कृपेचा परिणाम असणार आहे. गणेशोत्सव म्हणजे फक्त सजावट, आरास आणि लाडूच नाहीयेत, तर हे दिवस आपल्या जीवनावर थेट परिणाम करणारे शक्तिशाली आध्यात्मिक क्षण आहेत. या वर्षीच्या गणेश उत्सवात काही विशिष्ट राशींवर गणपती बाप्पाची खास कृपा होणार आहे. या राशी कोणत्या आहेत, चला बघूया. पहिली रास आहे मेष रास. मेष राशीच्या लोकांना या उत्सवात कार्यसिद्धीचा लाभ मिळू शकतो. या काळात तुम्ही सुरू केलेली कामं पूर्णत्वाला जातील आणि ज्या गोष्टी अनेक दिवसापासून थांबल्या होत्या त्या वेगाने पुढे सरकतील. मंगळ ग्रहाचा प्रभाव आणि गणपतीच्या आशीर्वादामुळे धाडस वाढेल, आत्मविश्वास वाढेल आणि व्यावसायिक क्षेत्रात मोठे बदल घडतील. दुसरी रास म्हणजे कुंभरास. कुंभ राशीच्या लोकांना या उत्सवात विदेश प्रवासाचे योग आहेत. उच्च शिक्षणात यश आणि व्यावसायिक प्रगती मिळणार आहे. गुरुच्या कृपेने तुमच्या प्रयत्नांना यश मिळणार आहे. तिसरी रास आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांना या उत्सवात नवे संबंध, नवी ओळख आणि कामाच्या ठिकाणी सहकार्य लाभू शकतं. गुरु आणि बुध या दोन्हींच्या संयोगामुळे तुमचं संवाद कौशल्य वाढणार आहे. तुमच्या बोलण्याला वजन मिळेल आणि तुम्ही घेतलेल्या निर्णयांचा लाभ तुम्हाला मोठ्या प्रमाणात होणार आहे. चौथी रास आहे कर्क रास. कर्क राशीच्या लोकांना गणेशोत्सव हा सुखशांती आणि आरोग्यवर्धन करणारा आहे. आरोग्याशी संबंधित समस्यांमुळे सुधारणा होण्याची शक्यता आहे. कुटुंबातील मोठ्यांच्या आशीर्वादाने तुमची प्रलंबित कामं पूर्ण होणार आहे. पाचवी रास आहे तूळ रास. या राशीच्या लोकांसाठी गणेशोत्सवाचा काळ विशेष लाभाचा ठरणार आहे. आर्थिक वृद्धी, मालमत्तेशी संबंधित लाभ आणि शुभ कार्याची सुरुवात होण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे विवाह योग, नोकरीत बढती किंवा नवीन जबाबदारी या काळात तुम्हाला मिळू शकते. गणपती बाप्पा फक्त विघ्नहर्ताच नाहीये, तर ते बुद्धीचे अधिपती आहेत. त्यामुळे या उत्सवात फक्त पूजाच नाही, तर मंत्रजप, ध्यान आणि प्रार्थना यांना मोठं महत्त्व आहे. बाप्पांना दुर्वा, मोदक आणि लाल फुलं अर्पण केल्याने ग्रहदोष कमी होतात.
विशेष म्हणजे प्रत्येक राशीच्या लोकांनी आपल्या ग्रहस्थितीनुसार बाप्पांची आराधना केली तर त्यांच्या जीवनातील अडथळे दूर होऊन यशाचा मार्ग खुला होऊ शकतो. म्हणूनच या गणेशोत्सवाला फक्त सणासारखं न पाहता त्याच्या आध्यात्मिक शक्तीला जाणून घ्या. बाप्पाच्या कृपेने तुमचं जीवनही बदलू शकतं. आणि तुम्हाला याबाबत आणखीन गोष्टी जाणून घ्यायच्या असेल तर कमेंटमध्ये तुम्ही तुमचा प्रश्न आम्हाला विचारू शकता. त्यासोबतच व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि असेच आध्यात्मिक ज्ञान, उपाय आणि संस्कृतीशी नातं सांगणारे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक, इंस्टाग्राम पेजला फॉलो आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.